शरीरामधली जी रक्तशर्करा आहे, ब्लड ग्लुकोज आहे, हे ग्लुकोज कधी कधी या हिमोग्लोबिनला चिकटून जातं. जेव्हा हे ग्लुकोज ह्या हिमोग्लोबिनला चिकटतं तेव्हा आपण त्याला ग्लायकेटेड हिमोग्लोबिन किंवा रक्तशर्करा चिकटलेलं हिमोग्लोबिन असं म्हणत असतो. यालाच आपण H B A one C असं म्हणतो. जेव्हा आपल्या शरीरातील ग्लुकोजची पातळी, रक्तशर्करेची पातळी ही सामान्य असते तेव्हा हे कमी प्रमाणात चिकटतं, कारण की जास्तीत जास्त शर्करा ही उपलब्धच नसते चिकटण्यासाठी. ती इंधन म्हणून वापरल्या जाते किंवा ती ग्लायकोजन म्हणून तिचा साठा केला जातो. तर कमी कमी प्रमाणात ही रक्तशर्करा हिमोग्लोबिनला चिकटते, त्यामुळे एच बी ए वन सीचं प्रमाण हे कमी राहतं. पण जेव्हा रक्तशर्करा जास्त प्रमाणात असते तेव्हा ही रक्तशर्करा जास्त प्रमाणात हिमोग्लोबिनला चिकटते आणि एच बी ए वन सीचं प्रमाण वाढलेलं दिसतं. एक उदाहरण म्हणून जर आपण समजून घ्यायचं असेल तर आवळा जर आपण पाण्यात टाकला तर तो गोड होणार नाही, पण तोच आपण साखरेच्या पाकात टाकला तर ती साखर त्या आवळ्यामध्ये मुरते आणि तो आवळा गोड होतो. तसंच काहीसं या हिमोग्लोबिनच्या बाबतीत होतं. जर साखरेची पातळी कमी असेल तर H B A one C कमी असतं आणि जर साखरेची पातळी जास्त असेल तर H B A one C जास्त असतं असं आपल्याला म्हणता येईल. आता तुम्ही म्हणाल की जर आपण डायरेक्ट शुगरच मोजली तर आपल्याला कळतं की शुगर वाढलेली आहे की कमी आहे, मग एच बी ए वन सीची गरज काय? तर इथे गंमत अशी आहे की आपल्या ज्या रक्तपेशी असतात, जेव्हा नवीन रक्तपेशी आपल्या शरीरात तयार होते तर तिचा जीवनकाल साधारणतः तीन महिने असतो. म्हणजे एकदा नवीन रक्तपेशी तयार झाली की ती आणि त्या रक्तपेशीतलं हिमोग्लोबिन जवळपास तीन महिने आपल्या रक्तामध्ये असतं. तर ह्या तीन महिन्यांमध्ये कधी पण आपली शुगर जर वाढली तर ती शुगर हिमोग्लोबिनला चिकटते आणि ग्लायकेटेड हिमोग्लोबिन म्हणजे एच बी ए वन सीचं प्रमाण आपल्याला वाढलेलं दिसतं. म्हणजे एच बी ए वन सीवरून आपल्याला गेल्या तीन महिन्यातील वाढलेल्या शुगरचा अंदाज करता येतो. म्हणूनच याला काही लोक साध्या भाषेमध्ये तीन महिन्यांची सरासरी असं सुद्धा म्हणतात. तर एच बी ए वन सीमधून गेल्या तीन महिन्यातील आपली ब्लड शुगर कशी होती याची सरासरी आपल्याला कळते. आणि आपल्याला हे माहितीच आहे की डायबिटीसच्या उपचारामध्ये आपल्याकडे जितकी जास्त माहिती असेल, जितकी जास्त इन्फॉर्मेशन असेल, त्यांनी आपल्याला तेवढा चांगला उपचार आपल्याला पेशंटचा करता येतो. म्हणजे आपण जेव्हा एकदाच शुगर मोजतो तेव्हा आपल्याला त्यावेळेस शुगर किती आहे एवढंच कळतं, पण जेव्हा H B A one C आपण मोजतो तेव्हा आपल्याला गेल्या तीन महिन्याचा अंदाज शुगरचा येतो की किती वाढलेली शुगर होती. आणि ह्याचा फायदा आपल्याला उपचारासाठी आणि कॉम्प्लिकेशन्स टाळण्यासाठी करता येतो. H B A one C जर सामान्य असेल, सामान्याच्या जवळ असेल तर कॉम्प्लिकेशन्सचा धोका, गुंतागुंतीचे आजार होण्याचा धोका हा कमी असतो आणि H B A one C जर जास्त असेल तर कॉम्प्लिकेशन्सचा धोका हा जास्त असतो. त्यामुळे कुठल्या डायबिटीसच्या पेशंटला धोका जास्त आहे हे आपल्याला लवकर कळतं आणि साखरेचं नियंत्रण चांगलं ठेवण्यासाठी आपल्याला मदत होते. आता अंदाज करा की जर आपल्याला तीन महिने सलग शुगर तपासायला सांगितले तर किती वेळा टोचावं लागेल? H B A one C एकदाच टोचलं तरी आपल्याला तीन महिन्याचा अंदाज देतं. त्यामुळे हे खूप सोपं, सुटसुटीत आणि फायद्याचं असं इन्व्हेस्टिगेशन आहे. ह्याच्याशिवाय आपल्याला प्री डायबिटीज आणि डायबिटीजचा निदान, डायग्नोसिस लवकर करण्यासाठी सुद्धा एच बी ए वन सीची मदत होते. सामान्यपणे H B A one C हे फाईव्ह पॉईंट सेवन, पाच पूर्णांक सात याच्यापेक्षा कमी असतं. ते पाच पूर्णांक सात ते सहा पूर्णांक पाच म्हणजे five point seven to six point five या रेंजमध्ये असेल तर आपण त्याला प्री डायबिटीज, डायबिटीजची पहिली पायरी असं म्हणतो. आणि H B A one C six point five म्हणजे सहा पूर्णांक पाच याच्यापेक्षा जास्त असेल तर त्याला आपण डायबिटीज असं म्हणत असतो. एखाद्या व्यक्तीची आपण आज शुगरची तपासणी केली आणि ती नॉर्मल आली, पण त्याचं H B A one C जर वाढलेलं आलं तर त्या व्यक्तीला प्री डायबिटीज आहे का असं आपल्याला लगेच कळू शकतं. म्हणजेच की डायबिटीज आणि प्री डायबिटीजमध्ये एक एक शुगरची पातळी नॉर्मल आली तरीही आपल्याला आधीच्या काळाचा जो अंदाज आहे तो एच बी ए वन सीवरनं घेता येतो आणि निदान करण्यामध्ये मदत होते. काही वेळेस असं होतं की एखाद्या पेशंटची एकच शुगरची पातळी वाढलेली येते, ती चुकून वाढलेली असते, लॅब एररमुळे ती वाढलेली येऊ शकते. पण अशा वेळेस एच बी ए वन सीवरनं आपल्याला गेल्या तीन महिन्यांचा अंदाजसुद्धा कळतो. त्यामुळे जे छोटे छोटे प्रॉब्लेम्स आपल्याला निदान करताना येतात, ज्या शंका असतात, त्या शंका दूर करायला एच बी ए वन सीची मदत होते. तर हे सगळे एच बी ए वन सीचे फायदे आहेत. ही एक सोपी सुटसुटीत टेस्ट आहे. ही टेस्ट आपण डायबिटीसच्या पेशंट्समध्ये दर तीन ते सहा महिन्यांमध्ये करू शकतो. त्यांनी आपल्याला टाईट कंट्रोल ठेवायला मदत होते. डायबिटीसच्या रुग्णांनी कमीत कमी दर सहा महिन्यांमधून एकदा ही टेस्ट केली तर त्याचा फायदा होतो असं आपल्याला दिसलेलं आहे. म्हणून दर सहा महिन्यातून एकदा एच बी ए वन सीची तपासणी आपण करायला पाहिजे. काही रुग्ण असतात की जे ठराविक काळासाठी पथ्य पाळतात, स्ट्रिक्टली आहार पाळतात आणि त्यांची मग जी फास्टिंग पोस्ट मील शुगर असते ती नॉर्मल येते, पण त्यांचा गेल्या तीन चार महिन्याचा आलेख जेव्हा आपण अंदाज घेतो एच बी ए वन सीमधनं तेव्हा आपल्या लक्षात येतं की नाही, यांची शुगर कंट्रोलमध्ये नाही आहे. त्यामुळे अशा पेशंट्सच्या ट्रीटमेंटमध्ये सुद्धा आम्हाला डायबिटीसचा फायदा होत असतो. म्हणून H B A one C ही एक खूप महत्त्वाची अशी तपासणी आहे. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. माझ्या चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, तुमच्या मित्र नातेवाईकांसोबत हे व्हिडिओ शेअरसुद्धा करा. धन्यवाद.